Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांचा पुतळा उभारण्याची वीरशैव व्हिजनची मागणी. शिवदारे सोलापूरचे पहिले हुतात्मा असून देखील त्यांचा पुतळा शहरात नाही. त्यांच्या संबंधित कुठलीच माहिती जाहीर स्वरूपात दिसून येत नाही. त्यामुळे त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिले त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ येथे त्यांचा पुतळा उभारावा, त्यांच्या हुतात्म्याची माहिती देणारा फलक लावण्यात यावा, त्या प्रसंगाचा भिंतीचित्र त्या ठिकाणी असावे, अशी मागणी यावेळी वीरशैव व्हिजनच्या वतीने महापालिका आयुक्ताकडे करण्यात आली. यामुळे सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांच्याबद्दलची माहिती सोलापूरकरांना होईल. यामुळे सोलापूरचा धगधगता स्वातंत्र्य संग्राम लोकांसमोर उभा राहील. सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांचा पुतळा उभारण्याची मागणी महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे वीरशैव व्हिजनने केली. यावेळी राजवर्धन शाळेचे मुख्याध्यापक कृष्णा हिरेमठ, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सचिव नागेश बडदाळ, राजेश नीला, युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी, चेतन लिगाडे, योगेश कापसे, शिवानंद येरटे, महेश बुरबुरे यांच्यासह आदीजण उपस्थित होते.
सोलापूरचे पहिले हुतात्मे शंकर शिवदारे यांच्या पुतळा त्यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिलं त्या बलिदान चौकातील हुतात्मा स्तंभ येथे उभं करावं अशा मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय आयुक्त यांना दिलेलं आहे. त्यांनी त्या निवेदनाचा स्वीकार करून यासंबंधी शासनाकडे कळवत असल्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. भगतसिंग यांना ज्यावेळी फाशी दिली त्याच्या अगोदर तेवीस मार्च एकोणीसशे तीस अठरा एकोणीसशे तीसला शंकर शिवदारे यांना ब्रिटिश अधिकाऱ्यांनी गोळ्या घालून मारलं. त्यांनी देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांचा उल्लेख आजपर्यंत कुठेही दिसून येत नाही आहे. तो दिसावा, त्यांच्या लढ्या प्राणा त्यांच्या बलिदानाची माहिती लोकांना कळावी, त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी आणि सोलापूरचा इतिहास लोकांसमोर यावा या उद्देशानं आम्ही त्या ठिकाणी बलिदान चौकात जे भित्तिशिल्प आहेत त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करण्यात यावा लिखित स्वरूपात, असंही आम्ही मॅडमना या ठिकाणी सांगितलं. याबाबत मॅडम सकारात्मक दिसून आल्या आणि आम्ही आशा करतो की यापुढील काळात शंकर शिवदारे यांचा पुतळा उभा राहील, अन्यथा त्यांच्या काही स्मृती त्या ठिकाणी जपल्या जातील असा आम्हाला विश्वास वाटतो.